पब्लिकला बघून घाबरलेला आहे. कशा पद्धतीने आपल्याला रेस्क्यू करताना आपण बघूया. पूर्णपणे गव्हाचा कलर
आम्ही नाही गंगाबाई
आहे का?
हाय हाय आतमध्ये.
कुठे
मोठे बरं का बाई पकडा.
मोठे बारीक असेल फोटो मध्ये तर मला बारीक नाही वाटतं आजी.
चांगलं आहे ना. आमची काकू निघाली बरं का त्याची.
आजी तर डायरेक्ट काठी घेऊनच बसलेत. मार मारता काय आजी? होय आजी, मार ना.
नाही काय हा? अरे बाबा पॉलिश केले बरं का फरशी
दोघं जण यायला लागले तुम्हाला साप दाखवतोय.
पॉलिश केलेली आहे.
नाही, साप तिकडे जाऊन देत नाही आपल्याला. लोक येथून संतनगर दादाजी वस्तू समोर येतो. मी साप दाखवतो मी तुम्हाला. जास्त वेळ नाही घेता, फणा काढून बसलेला आहे आणि काम चालू आहे इथं. बंगला आहे का काय?
बांगला आहे हो.
बंगल्याचं काम चालू आहे. आणि नाग बघा कशा पद्धतीने तिकडे थांबलेला आहे.
ए अरे लहान लेकरं येऊ नका.
आणि बघा
तो पलीकडे जाईल हा, त्याच्या इथून एक बोळ आहे बरं का.
बंगल्याचं काम चालू आहे आणि कशा पद्धतीने इथं बसलेलं आहे बघू शकता तुम्ही.
इथून ड्रेनेजचं एक हे आहे.
नाही जाऊन देत तिकडं साप, टेन्शन नका घेऊ तुम्ही. फणाच काढून बसलेलं आहे पब्लिकने बघितल्यामुळे. बघू शकता कशा पद्धतीने खूप असा मोठा आणि सुंदर. बघा, मराठीमध्ये भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टेकल कोबरा.
काय नाव आहे याचं?
पूर्णपणे गव्हाचा कलर त्याचा आणि बॉडी बघू शकता कशा पद्धतीने दिसते. जागा शोधतोय जाण्यासाठी, थोडासा तो पब्लिकला बघून घाबरलेला आहे. कशा पद्धतीने आपल्याला रेस्क्यू करताना आपण बघूया. पूर्णपणे गव्हाचा कलर आणि पळून जाण्याचा तो प्रयत्न करतोय आता. तर सापाला ओळखायचं कसं, तर नाग जो आहे बहुतेक या नागाचा एक डोळा गेलेला आहे असा माझा अंदाज आहे. हे साईडने त्याला दिसत नाही, ह्या साईडने एक डोळा गेलेला आहे त्याचा, बघू शकता तुम्ही. एक डोळा नाही आहे ह्याला, तर जास्त त्रास नाही देणार आपण त्याला. एक डोळा गेलाय त्याचा आणि त्याच्यामुळे थोडासा तो चिडचिडा करतोय. तर आपण त्याला जास्त त्रास न देता भरून घेणार आहे. पण कामगारांना एक सर्वांना एक नंबर विनंती, असं सामान पडलेलं असतं बाजूला, बघू शकता तुम्ही सामान कशा पद्धतीने पडलेलं आहे. आणि मग उंदीर वगैरे असतात आणि साप काय करतात, एक तर आता थंडी चालू आहे,
नाही ते आजच पडलं.
थंडी चालू आहे आणि थंडी चालू असल्या कारणाने साप जो आहे ते अशा आडोशाला येऊन बसलेले असतात. आणि त्यानंतर मग
जरा नाही इथं.
असतं त्यामुळे कामगारांनी काम करताना जे सामान आहे ते व्यवस्थित हात घालून काढले पाहिजे. आता आपण याला काय करूया, व्यवस्थित पॅक करूया.
तो म्हातारा झालाय काय?
तिथं समोर नाही, म्हातारा नाही झालेला.
होय.
हो का समोर तिथं बघू शकताय निसर्गाने दिलेलं त्याला एक युद्धाने एक स्पेस कशा पद्धतीने दिसतंय.
मग तो त्याचं हे स्किन अशी ही कशी वाटते? असं आहे काय? हळू हळू. अरे हा मस्त करतोय आता.
त्याला दिसत नाही ना एक साईडने, त्याच्यामुळे तो अशा पद्धतीने करतो.
परवा तुम्हाला बोलवतो तो साप लय खतरनाक.
कुठला हो
तो इकडचा कॉलनीत संध्याकाळ रात्री बोलवलं होतं का तुम्हाला 8 वाजता?
तो नाग म्हणता का?
हा कोबरा होता ना तो पण काळ्या कलरचा, रागीट होता, रागीट बघा. विटामध्ये होता तो.
हा विटन मध्ये बसलेला तो, बरोबर.
त्यामुळे तुमचा नंबर होता ना माझ्याकडे.
माघारी फिरून बरं का.
मग दिसला कस काय?
तिथंच होता ना समोर, त्याला दिसला तिथं बरं काम करता.
म्हणजे काम करताना म्हणजे तो असं फिरत असताना तो तुम्हाला दिसला आला.
या काय ह्या पोरांनी बघितलं ह्या.
हे अंदर काम कर रहे थे.
आजी तर काठीच घेऊन आल्या त्या.
हा मग असून द्यावं मला या बंगल्यामध्ये लागत बरं, लय मोठी मोठी निघायच्यात ते.
हा, मारायचं नाही आजी, आजी
हे म्हणजे ते माझा
माराय
मारू नका, मारू नका फक्त.
भाड्याचा बंगला आहे ना. नाही नाही, मी किडूक नाही मारीत ते.
हा तर या सर्वांच्या मनापासून आभार.
असं पकडून देते पोरांना, म्हणते न्या.
साप यांनी काही मारलेला नाहीये. आपल्या घराच्या आसपास साप निघाला तर जवळच्या प्राणी मित्रांना कॉल करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये आमचा नंबर दिलेला असतो मित्रांनो, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता.
सोमवार आहे बाबा.
व्यवस्थित आपण पॅक केलेला आहे आणि आता निसर्गाच्या सानिध्यात त्याला आपण सुखरूप सोडून देणार आहे. त्याचा जो डोळा गेलेला आहे ती जुनी जखम आहे. डोळा गेला म्हणजे आपण त्याला काही करू नाही शकत, कारण ती जुनी जखम आहे, त्याच्यामुळे त्याला दिसत नव्हता आणि तो थोडासा चिडचिड करत होता. त्याच्यामुळे आपण त्याला व्यवस्थित निसर्गाच्या सानिध्यात आता लगेच मुक्त करणार आहे.
खतरनाक.
ते कुठं विश्वास?